भारताच्या गानकोकिळा आणि स्वरसम्राज्ञी स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त संगीत साधना कराओके क्लब, अमरावती यांच्या वतीने जिंदगी प्यार का गीत है हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातून केवळ संगीत साधनाच नाही, तर नेत्रदान, अवयवदान आणि देहदान यासारख्या महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांवरही जनजागृती करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला खास आकर्षण ठरले अहमदाबादचे प्रसिद्ध गायक विशाल पथिक, ज्यांनी मागील तीस वर्षांमध्ये पाच हजारपेक्षा अधिक स्टेज शो सादर केले असून एक्स फॅक्टर सब टीव्ही या रियालिटी शोमध्येही आपल्या गायकीचं त्यांनी प्रदर्शन केलंय. त्यांच्यासोबत आलेले टीम सदस्य ड्रमर मनोज पांडे, गायिका नेहा अग्रवाल आणि मॅनेजर पिनाकिन परमार हे सुद्धा उपस्थित होते. नवरंग गरबा महोत्सवासाठी आमंत्रित प्रसिद्ध गायिका श्रीमती सोनाली साळुंखे या देखील या कार्यक्रमात सहभागी झाल्या. सर्व उपस्थित पाहुण्यांचा श्रीराम लिखित दुपट्टा देऊन संगीत साधना क्लबचे संचालक चंद्रकांत पोपट यांनी सत्कार केलाय. कार्यक्रमाची सुरुवात क्लबचे संचालक चंद्रकांत पोपट आणि श्रीमती अपर्णा वडनेरे यांनी जिंदगी प्यार का गीत है या युगल गीताने केली. यावेळी कार्यक्रमाचे पाहुणे विशाल पथिक तसेच सोनाली सोळुंके यांनीही हृदयस्पर्शी गीते सादर केली आहेत. लता दिदींना आदरांजली म्हणून यावेळी अनेक गीते सादर करण्यात आली आहेत. क्लबच्या सर्व गायक कलाकारांनी आपल्या सुमधुर आवाजातून लता मंगेशकर यांना आदरांजली अर्पण केली. या संगीतमय कार्यक्रमात केवळ सुरांची मैफिल रंगली नाही, तर नेत्रदान, अवयवदान, देहदान यासारख्या महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांवरही प्रबोधन करण्यात आलं. समाजासाठी ही सकारात्मक दिशा देणारा उपक्रम म्हणून या कार्यक्रमाचं विशेष कौतुक करण्यात आलं. संगीत फक्त कला नाही, ती भावना आहे आणि जेव्हा ती सामाजिक जाणीवेच्या सुरांशी जुळते तेव्हा ती एक चळवळ बनते, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. Bureau report, R C N news.